भरधाव डंपरने 9 वर्षाच्या मुलाला चिरडलं. जळगावात संतप्त नागरिकांनी डंपर पेटवला. जळगाव. जेवणाचं पार्सल घेण्यासाठी मामासोबत दुचाकीवर जात असलेल्या एका 9 वर्षाच्या मुलाला भरधाव डंपरने चिरडलंय. जळगावच्या अजिंठा चौकात ही घटना घडली आहे. तर सोबत असलेली बहीण आणि मामा हे किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान या घटनेमुळे जळगाव शहरातील संतप्त नागरिकांनी उभ्या डंपरला पेटवून दिलाय. योजस धीरज बराटे, वय 9, राहणार लीला पार्क, अयोध्यानगर असे मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. योजस हा मुलगा आपले आई वडील आणि बहीण भक्ती धीरज बराटे, वय 13 यांच्यासोबत अयोध्यानगरातील लीला पार्क परिसरात वास्तव्याला होता. बुधवारी 25 डिसेंबर रोजी त्यांचा भादली येथील मामा योगेश हरी बेंडाळे हे त्यांच्या घरी आले होते. संध्याकाळी जेवणाचे पार्सल घेण्यासाठी योगेश बेंडाळे हे भाची भक्ती आणि भाचा योजस सोबत दुचाकीने कालिका माता चौकातून जात होते. यावेळी मागून येणाऱ्या डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत योजस बराटे हा चिमुकला जागीच ठार झाला, तर त्याची बहीण भक्ती आणि मामा योगेश बेंडाळे हे किरकोळ जखमी झाले.